हाय केशव.
हाय.
कसे होते आमच्या वेळचे गेम केशव?
हे स्क्विड गेम मध्ये बने.
भारी होतं ना एकदम.
हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. आणि आम्ही सुद्धा आहे ना सगळे मस्त इकडं फिरायला आलो होतो सकाळी सकाळी. फिरणं मी जास्त करत नाही, एका ताईंची कमेंट होती जास्त फिरू नको वगैरे, तर खरंच माझ्याकडून जास्त फिरणं होत नाही आहे, कारण खूप थकवा येतो आहे आणि विकनेस पण खूप आहे अजून. मग त्याच्यामुळे आम्ही ना बसून गेलो होतो थोडं एका ठिकाणी. असंही ना दूध घ्यायला जावंच लागतं ना, तर थोडं मुलांसोबत पण टाईम स्पेंड होतो म्हटलं त्यांना. आणि माझ्या वेळेचे जे गेम होते ना ते दगड दगड आम्ही खेळायचो. तुमच्यापैकी पण कोण खेळायचं ते मला नक्की कमेंट करा बरं का. तर ते म्हटलं त्यांना सांगितलं कसं मोबाईल आणि टी व्हीपेक्षा ना असे काही जे गेम आपण आपल्या लहानपणी खेळायचो ते मी त्यांना सांगत राहते नेहमीच. आणि इकडं जिथं आम्ही दूध घ्यायला येतो ना तिकडं गाईने दोन पिलू दिलेले आहेत, तर ते पण आहे ना मुलांना त्यांच्यासोबत थोडंसं खेळू दिलं, कारण आपल्याजवळ गाय वगैरे असं काही नाही आहे. मग असंच आपण आता दुसऱ्याच्या गायींवर त्यांची हौस पूर्ण करून घेतो. आमच्या लहानपणी तर होती आबांची गाय वगैरे, आम्ही सगळं पाहिलेलं आहे डोळ्यांनी, पण मग यांचं कसं असतं मुलांना त्यांची ती पण हौस होऊन जाते. तर आता घरी आली आणि म्हटलं आता नाश्त्यासाठी काही पण बनवते. आणि पोळ्या पण पडलेल्या होत्या, म्हटलं पोहे बनवण्यापेक्षा पोळींचा आता काला बनवते म्हटलं. आम्ही काही जण काला म्हणतो, काही जण त्याला सुशीला पण म्हणतात, काही जण कुरमुरा असं काहीतरी म्हणतात. बरेच नावं आहेत वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळे नावं असतात त्याचे. तर काही नाही, सोपी रेसिपी आहे, पण म्हटलं शेअर करावं तुमच्यासोबत. काही जण नवीन असतात, नवीन ताईंना त्यांच्यासोबत, किंवा मग कुठल्या भागामधली थोडीशी वेगळी, थोडाफार फरक पडून जातो. तर आता आधी मी पोळ्या आहेत ना मोडून घेतल्या पूर्ण, आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे, म्हणजे कसं एकसारख्या सगळ्या बारीक होऊन जातील यासाठी. त्याच्यानंतर आता कांदा बारीक कापून घेतला मस्त, आणि कांदा आहे ना थोडा जास्तच घ्यायचा आहे आपल्याला ह्या काला बनवण्यासाठी, तर खूप छान चव येते. आणि हिरवी मिरची पण कापून घेतली आणि कोथिंबीर पण कापून घेतली मस्त. आणि आता आपण जी पोळ्या बारीक करून ठेवल्या आहे ना त्याला थोडंसं पाण्याचं असं म्हणजे पोहे जसे ओले करतो ना तसं पाणी टाकून थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे तो काला आहे ना खाताना असं कोरडा कोरडा लागत नाही मग ओला जर केला तर. आणि आता मग पोहेंसारखी आपण जशी पोह्यांना फोडणी घालतो ना तशीच फोडणी आपण घालून घ्यायची. तर तेल टाकलं, तेल थोडंसं जास्तच लागतं कारण मग कोरडा लागत नाही त्याच्यासाठी. त्याच्यानंतर मग राई, जिरं आणि शेंगदाणे असे छानपैकी परतून घेतले आणि मग त्याच्यात टाकली हिरवी मिरची आणि आपला जो कांदा आपण बारीक चिरून ठेवला होता ना तो पण असा लालसर मस्तपैकी त तळून घेतला, म्हणजे परतून घेतला. त्याच्यामध्ये कांद्यामध्येच थोडंसं चवीनुसार मीठ आणि साखर पण टाकली थोडीशी.
आता टाकून घेतलं आपण चटणी आणि हळद आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि हा मसाला म्हणजे आपण साखर टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, ते पण असं मस्त पूर्णपैकी पाण्यामध्ये असं थोडंसं उकळी येऊ द्यायची आणि साखर पण विघळून जाते मस्त छान. आणि मग आपण जो काला करून ठेवला आहे ना साईडला पोळीचा, तो टाकून दिला आणि छानपैकी परतून घेतलं थोडंसं वेळ देऊन कमी गॅसवर. आणि थोडीशी कोथिंबीर हिरवीगार वरतून टाकून दिली आणि मग आपला काला तयार आहे. गरमागरम खायला इतका भारी लागतो. <laughs> बऱ्याच वेळेला आमच्याकडे पोळ्या शिळ्या पडत नाही, म्हणजे नेहमीच पोळ्या नसतातच माझ्याकडे शिळ्या अशा जास्त करून कधीतरी, कारण व्यवस्थितच असतो स्वयंपाक त्याच्यामुळे. तर जर कधी काला खायचा असला ना तर त्यावेळेला मला पोळ्या आधीच टाकून ठेवाव्या लागतात एक्स्ट्रा, की आता उद्या आपल्याला काला बनवायचा आहे यासाठी. आणि इतका म्हणजे कृष्णाला तर एवढा आवडतो ना हा काला, म्हणजे सगळ्यांनाच आवडतो आमच्या घरामध्ये. तर बघा ट्राय करून. रेसिपी तर तीच आहे जुनी, बर बऱ्याच ताईंना माहिती असेल, पण बऱ्याच वेळेला आपल्याला असं लक्षात येत नाही काय बनवायचं वगैरे. मग आपण कुठं पाहिलं ऐकलं की तेव्हा आपल्याला वाटतं की अरे आपण पण बनवूया, तर त्याच्यासाठी रेसिपी शेअर केली. तर सगळ्यांनी आम्ही काला खाल्ला आणि त्याच्यानंतर आता म्हटलं दुपारच्या स्वयंपाकासाठी काय बनवायचं, तर मी कारले बनवून घेणार आहे आज. तर त्याच्यासाठी ना कारले आधी मस्त बारीक कापून घेतले, थोडंसं मीठ लावलं आणि आता त्याला परतून घेणार आहे कारले. आणि स्वयंपाकाच्या व्यतिरिक्त वगैरे आपल्याला बरेचसे असे कामं असतात, तेलाच्या बाटल्या भरण्या वगैरे स्वच्छ करणं, त्यांना वेळोवेळी म्हणजे भरणं खाली झाल्या असतील तर वगैरे. तर आता ही बाटली छानपैकी धुवून घेतली आधी, तिच्यामध्ये वॉशिंग पावडर अशी टाकून ब्रशने वगैरे, आणि त्याच्यानंतर आता मस्त भरून घेतली तेलाने. तिच्यात आहे ना तेल भरायलाच मला कंटाळा येतो, बाकी काही नाही, वापरायला वगैरे मस्त आहे. उलट तिच्यामुळे ना तेल आपलं कम तेलाचा कमी वापर होतो आपला. म्हणजे
भाजी झाली कारल्याची मस्तपैकी. आता डाळला फोडणी देते आणि पोळ्या पण करून घेते.
मी आधी कारलेच फक्त परतून घेतले पूर्ण तेलामध्ये मीठ टाकून, तर बिलकुल कडू लागत नाही मग. आणि बाहेर रस आलेला आहे आता, रसवाला आता उन्हाळ्याचे दिवस झाले ना सुरू, तर <laughs> उन्हाळ्याचे दिवस झाले, उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले ना, तर रसवाला आलेला आहे बाहेर. मुलांना रस खूप आवडतो आणि मी असं समजून घेते की जाऊ दे बा, दुसरं काही हेल्दी देण्यापेक्षा ऊसाच्या रसमध्ये कसं एकदम प्युअर आणि हेल्दी ज्यूस असतो ना ऊसाचा, तर मला मी रोज आहे ना पाजत असते मुलांना घरी असले तर. तर आता ते गेले आहेत बाहेर ऊसाचा रस घ्यायसाठी. तर चला मग छोटीशी गार्डनची टूर पण करवते तुम्हाला, कसे झालेत आपले झाडं असं. तर पाहता गार्डनमधला हा जो आपला मॉन्स्टेरा आहे ना, इतका मस्त वाढलेला आहे ना तो पूर्ण, म्हणजे आम्ही त्याला ना पूर्ण पत्र्याच्या आपले जे शेड आहे ना त्याच्या आजूबाजूला असं करणार आहेत, त्याचं जे वेल आहे ना त्याला. आणि हे पण आहे अडेनियमचं आपलं, ते पण खूप छान झालं आहे, आता त्याला कळ्या यायला लागल्या आहेत. परत हे पण शोचं आहे, परत हे स्पायडर वगैरे. आणि हा पा इकडं पण मॉन्स्टेरा आहे इकडे छान. आणि इकडे हे ना हँगिंग प्लांटरमध्ये लावलेलं आहे आम्ही. आणि हा आहे आपला वेली मोगरा. तर याला आहे ना जे फूल येतं ते डायरेक्ट आपलं गुलाबाचं फूल कसं असतं ना तसं फूल फूल येतं याला. तर सोबतच आता एका ताईंनी कमेंट केलेली होती की ऑइली स्किनसाठी बेस्ट क्रीम आणि पोर्ससाठी डे क्रीम नाईट क्रीम कोणती वापरावी असं ते म्हणतायत. तर एवढ्या सगळ्या क्रीम तुम्हाला सांगण्यापेक्षा मी तुम्हाला एकच सांगते तुम्हाला, साईडला मी स्क्रीनशॉट पण लावून देते, सॉरी एक फोटो लावून देते, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट पण घेऊन घ्या. इतकं छान आहे ना एक्सेलाचं ते मॉइश्चरायझर आहे. ते एकच मॉइश्चरायझर तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ कधी पण वापरू शकता. पण त्याच्यामुळे जे आहेत ना, जे तुमचे पोर्स असतात ॲक्नीवाल्यांचे, जसं की ऑइली स्किनवाल्यांना ते ओपन पोर्स असतात त्यांचे, तर ते ना झाकत नाही ते आणि त्याच्यामुळे तुम्हाला दुसरे पिंपल्स वगैरे येत नाही. तर बघा ट्राय करून कुठल्याही मेडिकलवर तुम्हाला मिळून जाईल. साईडला तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि ट्राय करून पहा. आणि उन्हाळा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आता उन्हाळ्यात आपण आपल्या बॉडीला पाहिजेच असतात, जसं की उसाचा रस झालं, थंड असं काही पण ज्या गोष्टी असतात ना, तर त्या पण आपल्या बॉडीमध्ये आपण नेहमी टाकत राहायला पाहिजे. तर पहा इकडे मुलं पण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद. मी रोज आहे ना, मला असं वाटतं की चला तीस रुपयाची आय दोन आयब्रो मी केल्याच नाही <laughs> आणि त्यांना रोज मला उसाचा रस पाजावा असं वाटतो ते घरी असले तर, म्हणजे राहतातच अर्थातच ते दुपारच्या वेळेला. त्यानंतर दुसरी कमेंट आली होती आपल्याला, त्या ताई म्हणतायत की माझी ड्राय स्किन आहे तर त्याच्यासाठी उपाय सांगा म्हणे. तर ताई क्रीम वगैरे तर भरपूर आहेत, त्याच्यावर स्पेशल एक व्हिडिओ स्पेशल ड्राय स्किनची काळजी कशी घ्यावी वगैरे तो मी नक्कीच बनवेल. पण इन शॉर्ट आज तुम्हाला सांगते की ना आंघोळीच्या आधी काय करायचं, तुम्ही आपल्या चेहऱ्याची ना आपलं जे खोबऱ्याचं तेल असतं, नारळाचं तेल, कोकोनट ऑइल, तर त्याच्याने ना तुम्ही तुमच्या चेहऱ्याला आहे ना एक चार पाच मिनिटं मस्तपैकी मसाज करून घ्यायचा आंघोळीच्या आधी आणि त्याच्यानंतर मग आंघोळ करायची आहे. रोज करा असं डेली, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. तुमची जी ड्राय स्किन आहे ना तिच्यामध्ये तुम्हाला फरक पडायला म्हणजे फरक दिसायला लागेल. आणि क्रीम वगैरे कोणते वापरायच्या वगैरे ते मी एखाद्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर करेलच तुमच्यासोबत. आणि आज पहा मशीनवाल्या दादांना पण बोलवलेलं होतं, कारण माझ्याकडून नाही होते आता बाकीचे कामं, खूप जास्त लोड येऊन जातो आहे आणि विकनेस खूप आहे, त्याच्यामुळे म्हटलं गड्या मशीन आधी सुधरवून घेते आणि म्हणजे कसं कपड्यांचं एक काम हलकं होत जाईल, मग बाकी आपले घरातले कामं तर आहेच, ते तर आपल्या करायलाच लागतील असं आहे. बाकीचं त्यांनी व्यवस्थित केलं, पण ते म्हटले की व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे म्हणे तुमच्या इथं आणि खूप जास्त आहे बुवा व्होल्टेज, तर त्याला स्टॅबिलायझर आणावं लागणार आहे. आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही घेऊन या म्हटलं स्टॅबिलायझर, आता बघू कधी आणतायत ते. झालं मशीन पूर्ण ओके की तुमच्यासोबत नक्कीच शेअर पण करेल मी. परत अजून एका ताईंची कमेंट होती की पांढऱ्या केसांसाठी काहीतरी उपाय सांगा, तर तो उपाय जो आहे ना मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करते तुमच्यासोबत, जी काही रेमेडी आहे वगैरे ते आहे. तर आज आहे ना पहा मला सगळे बाकीचे दळणं पण करून घ्यायचे होते, जसं की बाजरी, ज्वारी आणि हरभऱ्याची डाळ दळून घ्यायची होती मला. तर त्याच्यासाठी मधलं आधी सगळे ना गाळून वगैरे असं दळणं करून घ्यायचे. आणि माझी ना केशव पण मदत करतोय पहा तुम्ही. तसं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच मी तुम्हाला की मुलांना असे छोटे छोटे कामं आपण सांगितले पाहिजे, त्याच्याने त्यांना पण सवय होते आणि त्यांना याची जाणीव पण होते की सगळं असं आयतं नाही मिळत बुवा की असं सगळं म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी काय काय करायला लागतं. आपल्याला जी काही रोजची पोळी भेटते तिचं काय आधी दळण करावं लागतं, दळावं लागतं, जे काय असेल ते असं मुलांना पण समजतं. त्याच्यामुळे त्यांना आपण जे काही नवीन एक्स्ट्राचे कामं करतो ना त्यावेळेला आपण त्यांच्यासोबत गप्पा पण करायच्या आणि सोबत कामं पण करायचे. आणि पहा हे थोडे थोडे सगळे दळणं पण मी करून घेतले, कारण कसं असतं बाजरीचं दळण जास्त दिवस झालं की कडू होतं आणि ज्वारीचं दळण जास्त दिवस झाल्यानंतर त्याची भाकर वळत नाही, म्हणून मग मी ते थोडं थोडंच दळत असते. आणि आता जायचं होतं मला मार्केटमध्ये दळण दळण्यासाठी, तर त्याच्यासाठी आधी म्हटलं स्किन केअर करून घेते. खूप दिवसापासून चेहऱ्याकडे केसांकडे बिलकुल लक्ष दिलेलं नाही मी, आता घेते काळजी स्वतःची. तर चेहऱ्यावर आहे ना आधी मस्त बायोटिकचं टोनर मी आधी अप्लाय करून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना पॉन्ड्सची क्रीम जी आहे ना ती पण ड्राय स्किनसाठी चांगली आहे, सध्या मी तीच वापरते आहे. जी पिंक कलरची पॉन्ड्सची क्रीम असते ना ती, तर तिच्यावरतून आपल्याला दुसरी क्रीम लावायचं काम पण नसतं आणि छान आहे म्हणजे ती. तर तुम्ही बघितलं आहे व्हिडिओमध्ये की मी तेवढंच लावलेलं आहे चेहऱ्याला. आणि पाहतो मी केसांकडे बघून पण थोडासा माझा जीव तुटून गेला, कारण म्हणजे थोडंसं आजार पण आलं की पूर्ण बॉडीमध्येच आपले चेंजेस व्हायला लागतात. पहा तुम्ही केस पण किती गळायला लागलेत माझे. तर घेते आता सुरुवात करते काळजी घेण्याची केसांची, आधी थोडंसं पूर्ण रिकवर होते, पण वेळच मिळत नाही बऱ्याच गोष्टींसाठी, कारण घरातले पण भरपूर कामं वगैरे आणि असं वाटतं सगळं आवरून झालं की जाऊ दे बाई आता झोपून राहते. त्याच्यामुळे आता इतर ज्या गोष्टी असतात एक्स्ट्राच्या त्या करायला इच्छा नाही होत. तर संध्याकाळी दळण दळून आली आणि त्याच्यानंतर मग घरी आली. घरा घरी आल्यावर म्हटलं आज आहे ना खिचडीच लावते. तर खिचडीचा स्वयंपाक वगैरे झाला, सगळ्यांचे जेवणं झाले आणि कृष्णाला प्रोजेक्ट दिलेला होता तिच्या स्कूलमध्ये, म्हणजे प्रोजेक्ट तर तिनेच केला तिचा तिचा, पण मग मी फक्त बसून राहिली तिच्याजवळ आणि माझं एडिटिंगचं काम होतं आणि तिच्यासोबत गप्पा वगैरे असं चालू होतं. त्याच्यानंतर केशव पण आला, मग तो पण काही त्याचंवालं पण मध्ये मध्ये चालू असतं. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ आणि आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. केशव.
काय नाही कापायचं. दे ना.
तुला पाणी आणायला लावलं मी.
हं, पहिले काप.
अरे घेऊन घेऊन ये भाऊ.
मला कापायचं.